केस लांब व दाट होण्यासाठी तुम्ही घरगुती उपाय करू शकता, ज्याच्यामध्ये सर्वात प्रथम मी सांगेन ते म्हणजे गाईच्या तुपाचं नस्य करणे. गाईच्या तुपाचं नस्य किंवा खोबरेल तेलाचं नस्य कर केल्यामुळे तुमचे केस गळणे कमी व्हायला मदत होते, केस लांब आणि दाट व्हायला मदत होते. नियमित तुम्ही दररोज एकदा किंवा दिवसातून दोनदा आवळा चूर्ण मधाबरोबर सेवन केल्यामुळे सुद्धा केसांना चांगल्या रीतीने पोषण मिळतं. आवळा हे व्हिटॅमिन सी देणारा आहे, त्याचप्रमाणे केसांना पोषण देणारा आहे, कॅल्शियमचं ॲब्सॉर्प्शन सुधारणार आहे, त्यामुळे आवळा चूर्ण हे भरपूर उपयोगी पडतं. आवळा आणि माका चूर्ण काळ्या तिळाबरोबर सकाळ संध्याकाळ मधाबरोबर घेतलं तर तुमचे केस आयुष्यभर काळे राहायला मदत होते, केस गळणं कमी व्हायला मदत होते, केसांची वाढ खूप चांगल्या रीतीने व्हायला मदत होते. आयुर्वेदिक ग्रंथापैकी गंधक रसायन ही केस गळणं आणि केसांची वाढ चांगली होण्यासाठी मदत करणारी आहे. त्याचप्रमाणे सप्तामृत लोह नावाची गोळी ही सुद्धा केसांना खूप चांगल्या रीतीने उपयोगी पडणारी आहे. केसांना लावण्यासाठी तुम्ही महाभृंगराज तेल, माका तेल, ज जटामांसी तेल, वटजटादी तेल यांसारख्या तेलांचा वापर करा, ज्याने तुमचे केस गळणं कमी व्हायला आणि केसांची वाढ व्हायला मदत होऊ शकते.